राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो निचिंता करी, ही कन्या सगुणावरा नृपवरा कवनासी म्या देईजे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे. रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसने कुर्यात सदा मंगलम. तर नमस्कार मंडळी, हर हर महादेव, ओम नमो भगवते वासुदेवाय. मी शीतल आणि आपण पाहताय Delhikar Marathi, भक्ती, परंपरा आणि श्रद्धेचा संगम. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रुक्मिणी स्वयंवराची दुर्मिळ अशी कथा सांगणार आहे, ज्यामध्ये भरपूर अडचणी येऊन देखील रुक्मिणी श्रीकृष्णांची अर्धांगिनी कशी झाली, या उभयंतांचा विवाह कसा पार पडला हे देखील समजेल. विवाह जमण्यासाठी एक सल्ला असा दिला जातो की ज्यांचं लग्न करायचं आहे पण लग्न जमत नाही अशा मुलामुलींनी किंवा मग त्यांच्या आईवडिलांनी आपल्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न लवकरात लवकर व्हावं यासाठी संत एकनाथांनी लिहिलेल्या रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचं पारायण करावं. पण मग भरपूर जणांचं काय होतं, एकतर ग्रंथच उपलब्ध होत नाही, काहींना होतो तर मग पारायण करण्यात काही ना काही अडचणी येतात किंवा वेळेअभावी पारायण करण्याचं राहून जातं. काहींची पारायणाला सुरुवातसुद्धा होते पण मध्ये मध्ये अशा काहीतरी गोष्टी घडतात की पारायणसुद्धा अर्धवट राहून जातं. तर मग एक सोपा मार्ग म्हणून ज्यांचं लग्न जमत नाही आणि त्यामध्ये येणाऱ्या अडचणी कोणत्याही प्रकारच्या असल्या तरी पण शेवटी तुमची इच्छा हीच आहे की तुम्हाला आता योग्य आणि अनुरूप असा जोडीदार मिळावा, तर दर मंगळवारी आणि गुरुवारी तुम्हाला ही कथा ऐकण्याचं काम करायचं आहे, पण एकाच ठराविक वेळेमध्ये ती ऐकायची आहे. तर इथे तुम्हाला फक्त एकच गोष्ट ही लक्षात ठेवायची आहे की समजा तुम्ही ठरवलं की तुम्हाला आता मंगळवारपासून ही कथा ऐकायला सुरुवात करायची आहे आणि इथून पुढे मी दर मंगळवारी आणि गुरुवारी ही कथा ऐकणार आहे. समजा तुम्ही मंगळवारी सकाळच्या वेळेमध्ये ही कथा ऐकली तर तुम्हाला गुरुवारीसुद्धा त्याच वेळेमध्ये कथा ऐकायची आहे. एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगितलं. मग त्यामध्ये तुम्ही दुपारची वेळ निवडलेली असेल, झोपण्यापूर्वीची वेळ निवडलेली असेल किंवा संध्याकाळची वेळ जरी निवडलेली असेल तरी पण मंगळवार आणि गुरुवार या दोन्ही दिवशी तुम्ही त्याच वेळेमध्ये कथा ऐकली तर तुमच्या या व्रतामध्ये किंवा एक तुम्ही नेम पाळत आहात तर त्यामध्ये एकसारखेपणा राहील आणि तुमचा विवाह लवकरात लवकर जमेल. तर एवढा तुम्ही नियम लक्षात ठेवा. आता मी तुम्हाला कथा सांगते, ती तुम्ही अगदी मनापासून ऐका आणि कमेंट्समध्ये लिहा ओम रुक्मिणी वल्लभाय नमः. चला तर मग कथेला सुरुवात करते. ऐकावी भक्तांनो श्रीकृष्ण आणि रुक्मिणीची प्रेमकथा.
जिला रुक्मिणी स्वयंवराची कथा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. महाभारतातली अत्यंत महत्त्वाची आणि प्रेरणादायक ही कथा आहे. ही एक ऐतिहासिक, धार्मिक आणि भक्तिपूर्ण अशी कथा आहे, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या शौर्य, भक्ती, प्रेम आणि कर्तव्य तसेच धर्मपालनाचे अद्भुत दर्शन आपल्या सर्वांना घडते. रुक्मिणी आणि श्रीकृष्ण यांचा विवाह केवळ एका प्रेमकथेच्या रूपात पूर्ण होत नाही, तर ती एक जीवनाचं मार्गदर्शन करणारी, भव्यतेने ओतप्रोत असलेली घटना ठरली आहे. रुक्मिणीच्या कृष्णाच्या प्रती असलेल्या प्रेमाची, श्रद्धेची आणि विश्वासाची गोडी अनंत आहे. चला या कथेला आणखी सखोल आणि विस्तृतपणे आपण पाहू. विदर्भ राज्याचा एक राजा होता. राजाचे नाव होते भीष्मक. भीष्मक राजा अतिशय प्रजाहितदक्ष शासक होता. राजा भीष्मकाला एक कन्या होती. कन्येचं नाव रुक्मिणी होतं, जी अतिशय रूपवान पण स्वभावाने अत्यंत सुशील अशी कन्या होती. तिच्या रूपाच्या, तिच्या स्वभावाच्या चर्चा सगळीकडे पसरलेल्या होत्या. राजकन्या असल्याचा तिला मुळीच गर्व नव्हता. रुक्मिणी आता उपवर झाली होती आणि काळाच्या नियमानुसार एकदा की मुलगी वयात आली की पित्याला तिच्या विवाहाची चिंता होऊ लागते. फुलाप्रमाणे जपलेलं आपलं लेकरू दुसऱ्याच्या हाती सोपवणं किती कठीण असतं, यासाठी बापाचं हृदय प्रत्येक लेकाला आणि लेकीला अनुभवता यायला हवं. असंच काही राजा भीष्मकाच्या बाबतीत सुद्धा होत होतं. त्याला सुद्धा आपल्या मुलीच्या विवाहाची चिंता आता भासू लागली होती. आपली मुलगी जितकी सुशील आहे, गुणवान आहे, तसाच आणि तिला साजेसा असा अनुरूप जोडीदार तिला मिळावा या चिंतेत राजा भीष्मक आता राहू लागला होता. पण तिचा विवाह करणं म्हणजे काही साधी गोष्ट नव्हती आणि कुणाच्याही हातामध्ये तो असाच तिला सोपवणार नव्हता. तर मध्ये काही दिवस असेच गेले आणि तोपर्यंत रुक्मिणीने श्रीकृष्णांच्या बऱ्याच यशोगाथा ऐकल्या होत्या. तिला श्रीकृष्ण आवडू लागले होते, ती त्यांच्या प्रेमात पडली होती आणि मनातल्या मनात तिने श्रीकृष्णांना आपलं पती देखील मानलं होतं. आता जो चेदीराज शिशुपाल होता तो रुक्माचा मित्र होता आणि रुक्म म्हणजे रुक्मिणीचा भाऊ होता. तर हा शिशुपाल रुक्मिणीवर मोहित झाला आणि त्याने रुक्माजवळ रुक्मिणीशी आपला विवाह व्हावा ही इच्छा बोलून दाखवली आणि रुक्माने लगेच ही गोष्ट त्याच्या वडिलांच्या म्हणजे राजा भीमकाच्या किंवा आपण भीष्मक असंही म्हणतो तर त्यांच्या कानावरती घातली. आता राजपुत्र असल्यामुळे राजा भीमकसुद्धा शिशुपालाशी आपल्या रुक्मिणीचा विवाह लावून द्यावा या गोष्टीला तयार झाला. पण रुक्मिणीच्या मनात काहीतरी वेगळं होतं. तिला शिशुपालाशी विवाह करायचा नव्हता. तर तिने एका ब्राह्मणाजवळ विश्वासाने श्रीकृष्णांसाठी एक पत्र पाठवलं आणि त्या पत्रामध्ये तिने लिहिलं होतं की हे श्रीकृष्णा, तुम्ही मला प्रिय आहात, तुम्ही मला आवडतात आणि मला तुमच्याशी लग्न करायचं आहे.
मी तुम्हाला पती मानलेला आहे, तुम्ही लवकरात लवकर माझ्या घरी या आणि मला इथून घेऊन जा. माझ्या वडिलांनी माझा विवाह किंवा माझं जे स्वयंवर आहे ते शिशुपालाशी ठरवलं आहे आणि मला शिशुपाल माझा पती म्हणून नकोय. मी माझं संपूर्ण जीवन श्रीकृष्ण अर्थात तुम्हाला वाहिलेलं आहे, त्यामुळे लवकरात लवकर येऊन तुम्ही मला घेऊन जाण्याची कृपा करावी. आणि शेवटी तिने असंही लिहिलं होतं, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी, म्हणजेच मी शिशुपालाशी लग्न करणार नाही असं तिने लिहिलं होतं. अखेर श्रीकृष्ण रुक्मिणीच्या विनंतीला मान देऊन तिच्या राजवाड्यात आले. तोपर्यंत राजा भीमकाने तिचा विवाह शिशुपालाशी ठरवला होता आणि श्रीकृष्णांची एक इच्छा होती की त्यांना तिथे कोणत्याही प्रकारचा रक्तपात करायचा नव्हता, कोणत्याही प्रकारचं युद्ध करायचं नव्हतं. पण शिशुपाल तसेच रुक्म हे श्रीकृष्णांशी युद्ध करायला लागले, जसे श्रीकृष्ण तिच्या राज्यात गेले तसं. त्यामुळे नाईलाजाने रुक्मिणीला श्रीकृष्णांनी आपल्या रथात बसवलं आणि ते द्वारकेला निघून आले आणि तिकडे मग रुक्मिणी श्रीकृष्ण यांचा थाटामाटामध्ये विवाह झाला. अशी ही रुक्मिणी आणि श्रीकृष्ण यांच्या स्वयंवराची किंवा एक प्रेमाची कथा आहे आणि या पद्धतीने त्यांचा विवाह झाला होता. आपल्यालासुद्धा आपल्याला योग्य किंवा अनुरूप असा जोडीदार मिळावा अशी इच्छा असेल तर आपण रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचं पारायण अवश्य करावं आणि शक्य नसेल तर त्यातला जो काही सातवा अध्याय आहे तो आपल्याला पारायण करताना, म्हणजे आपण भलेही कोणताही अध्याय वाचत असू तरी पण आपल्याला दररोजच्या दररोज सातव्या अध्यायाचं वाचन हे करायचं असतं. त्याचं कारणच हे आहे की त्यामध्ये ही रुक्मिणी स्वयंवराची कथा अध्यायाच्या स्वरूपात दिलेली आहे आणि जो कोणी या ग्रंथाचं पारायण करतो किंवा फक्त सातवा अध्याय जो वाचतो किंवा अशा पद्धतीने मराठीतली कथा जो ऐकतो तर त्याचा विवाह हा एका महिन्याच्या आत होऊन जातो किंवा मग लग्न जमतं. त्यानुसार मग लोक आपापल्या पद्धतीने तो विवाह कधी करायचा हे ठरवतात. ओम श्री रुक्मिणी वल्लभाय नमः हा जो मंत्र आहे तो अतिशय प्रभावी मंत्र आहे. ज्यांना कुणाला आपला विवाह लवकरात लवकर व्हावा, कोणत्याही अडचणींशिवाय व्हावा किंवा प्रेमविवाह व्हावा अशी इच्छा असेल तर अशा प्रत्येकाने या मंत्राचा जप अवश्य करावा. तसेच मंगळवार आणि गुरुवार मी तुम्हाला आधी जे नियम सांगितले त्याप्रमाणे ही कथा ऐकण्याचा लाभसुद्धा नक्की घ्यावा. आता बघा, रुक्मिणी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं रूप आहे आणि जे पंढरीचे विठ्ठल आहेत तर ते सुद्धा कृष्ण आहेत आणि त्यांची पत्नी रुक्मिणी म्हणून आपण नेहमीच विठ्ठल रुक्मिणी हा एकत्रित शब्द उच्चारत असतो किंवा विठ्ठलांचं नाव जेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतं किंवा आपल्या कानावर येतं तर लगेच आपल्याला आठवण होते माता रुक्मिणीची. तर अशा पद्धतीने विठ्ठल रुक्मिणीची जोडी किंवा श्रीकृष्ण रुक्मिणीची जोडी ही जगप्रसिद्ध आहे आणि त्यांच्या प्रेमाची कथा ही जगजाहीर आहे. आपल्याला बऱ्याच गोष्टी ही कथा शिकवून जाते. तर कथा तशी फार मोठी आहे, विस्तृत आहे, पण वेळेचं महत्त्व लक्षात घेता तुम्हाला योग्य ती माहिती देऊन ही कथा मी सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक, आध्यात्मिक तसेच पारंपरिक व्रतवैकल्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तसेच आपला विवाह लवकरात लवकर व्हावा, आपल्याला साजेसा असा, आपल्याला अनुरूप असा जोडीदार आपल्याला मिळावा, जेणेकरून आपलं आयुष्य सुखमय जाईल, आपल्या भावी आयुष्याचं कल्याण होईल, अशी इच्छा बाळगणाऱ्या सर्व मुलामुलींना त्यांच्या लग्नासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. शुभम भवतु, शुभ लग्न सावधान. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री रुक्मिणी वल्लभाय नमः.